मित्रांनो, रेल्वेत अजून एक मोठी संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जवळपास या ठिकाणी चौदा हजारपेक्षा जास्त जागांसाठी या ठिकाणी मित्रांनो फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. एवढंच नाही मित्रांनो, या भरतीच्या व्यतिरिक्त अजून तीन भरतीसाठी वेगवेगळ्या अजून तीन वेगवेगळे तुम्ही फॉर्म भरू शकता, त्याचे पण लास्ट डेट संपत आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरे तुमचं दहावी झालेलं असू द्या, बारावी झालं असू द्या, ग्रॅज्युएशन झालं असू द्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि आपल्याला तर माहिती रेल्वेच्या परीक्षा मराठीमधून देता येतात. आणि अजून आनंदाची बाब म्हणजे मित्रांनो, वयवाढसुद्धा प्रत्येक भरतीसाठी भेटत आहे. कोरोना काळामध्ये ज्या भरत्या या ठिकाणी झाल्या नव्हत्या त्याचा विचार करून गव्हर्नमेंट काय करते, वयवाढ तुम्हाला देत आहे. त्यामुळे त्याचा पण तुम्हाला फायदा होणार आहे. आणि आज आपण जे या ठिकाणी चौदा हजार जागांसाठी फॉर्म भरत आहोत तर त्यासाठी वेतन आहे मित्रांनो एकोणतीस हजार दोनशे रुपये प्रति महिना. आणि सर्व माहिती आणि आपल्या माहितीसाठी मित्रांनो सांगू इच्छितो की आपण ही संपूर्ण माहिती रेल्वेच्या अधिकृत ऑफिशियली वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला या ठिकाणी देत आहे. त्यामुळे मनामध्ये कोणताही संदेह ठेवायचा नाही की बाबा हे खरं आहे खोटं आहे, कारण ऑफिशियली रेल्वेच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला हे सर्व मी नोटिफिकेशन या ठिकाणी देत असतो. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, फॉर्म भरल्यानंतर रेल्वेची जी परीक्षा असते ती परीक्षा आपण मराठीमधून देऊ शकता मित्रांनो. त्यामुळे त्याची तयारीसुद्धा आपण मराठीमधून करत आहोत न भरकटता. न भरकटता म्हणजे या ठिकाणी मागील दहा वर्षाचं ॲनालिसिस करून कोणत्या घटकावरती कसे प्रश्न विचारलेले आहेत, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणितचे सगळे टॉपिक, बुद्धिमत्ताचे सगळे टॉपिक, मागील दहा वर्षाचा ॲनालिसिस रिसर्च करून मित्रांनो हे टॉपिक काढलेले आहेत. त्याच्या तुम्हाला नोट्स पण दिल्या जातात पी डी एफ स्वरूपामध्ये, ऑनलाईन टेस्ट पण आहेत, लाईव्ह क्लास पण आहेत. लाईव्ह नाही पाहू शकला तर तुम्ही ते रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. एक वर्ष VALIDITY आहे. त्यामुळे अजून जरी तुम्ही जॉईन केलं नसेल मित्रांनो तर हे सगळंच तुम्हाला फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये, होय मित्रांनो फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सध्या ऑफरमध्ये सुरू आहे. तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्यायचा आहे. लवकरच फी एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे, त्यामुळे त्याच्या अगोदर फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आपण हे घ्यायचं आहे. कसं जॉईन करायचं मित्रांनो, तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला काय करायचं आहे, दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाईल. किंवा तुम्हाला याबद्दल काहीच माहिती नसेल तर तुम्ही या नंबरला कॉल देखील करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. तर जसं की मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे, चार वेगवेगळ्या भरत्यांची माहिती आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी सर्वप्रथम एक नंबरची भरती या ठिकाणी पाहूया आणि ती आहे मित्रांनो या ठिकाणी टेक्निशियनची. हो मित्रांनो, टेक्निशियनची, ज्या की तुमचं नशीब चांगलं आहे असं म्हणता येईल, कारण ऑलरेडी ही भरती येऊन गेलेली होती, परंतु पुन्हा गव्हर्नमेंटला वाटलं की ज्या आपण सुरुवातीला नऊ हजार एकशे चव्वेचाळीस जागा काढलेल्या आहेत त्या खूप कमी जागा आहेत सध्याच्या रिक त्यांना असलेल्या गरजेनुसार, म्हणून त्यांनी काय केलं मित्रांनो, नंतर या ठिकाणी नऊ हजारच्या जागा वाढवून चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव एवढ्या जागा करण्याचा निर्णय घेतला. आणि यानंतर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही लिंक या ठिकाणी काय करणार आहोत, त्याची ॲक्टिवेट करणार आहे. मी यापूर्वी पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि त्याचीच लिंक मित्रांनो आता आपण जर या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटला भेट दिलं तर या ठिकाणी मित्रांनो लिंक काय झालेली आहे, ॲक्टिवेटसुद्धा झालेली आहे. मग आता लिंक ॲक्टिवेट झालेली आहे. सिंपल या लिंकवरती काय करायचं मित्रांनो, क्लिक करायचं. लिंकवरती क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी काय करता येईल, अप्लाय करण्याचा ऑप्शन येणार आहे. या लिंकवरती जाऊन तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट या ठिकाणी अप्लायचा नंबर या ठिकाणी दिसत आहे, तर या अप्लायवरती क्लिक करून तुम्ही तुमचा या ठिकाणी फॉर्म भरू शकता.
पुढचा प्रश्न येतो की नेमकं यासाठी फॉर्म कोण कोण भरू शकतं, पात्रता का आहे आणि वयोमर्यादा का आहे. तर वयोमर्यादा या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो वयोमर्यादा आहे या ठिकाणी अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत. हो, अगोदर अठरा ते तेहतीस वयोमर्यादा होती, परंतु कोरोना काळामुळे मित्रांनो कोरोना काळामुळे काय केलेलं आहे त्यांनी तीन वर्ष काय केलं या ठिकाणी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यामुळे आता सर्वांसाठी म्हणजे ओपनसाठी जर बघितलं तर ओपनसाठी अठरा ते छत्तीस वर्ष आहे. तुम्ही जर या ठिकाणी S C S T candidate असाल तर छत्तीस प्लस पाच म्हणजे तुम्ही एकेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि तुम्ही जर ओबीसी असाल तर ओबीसी या ठिकाणी छत्तीस प्लस तीन म्हणजे एकोणचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आपापल्या कॅटेगरीनुसार अजून पण आपण या ठिकाणी रिझर्वेशननुसार बघू शकता. तर हे तर झालं मित्रांनो या ठिकाणी एज रिलॅक्सेशन किती असणार आहे. परंतु याही ठिकाणी लक्षात ठेवायचं मित्रांनो की या ठिकाणी दोन वेगवेगळ्या पोस्टसाठी दोन वेगवेगळ्या या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. टेक्निशियन ग्रेड वन सिग्नलसाठी अठरा ते छत्तीस दिलेला आहे आणि टेक्निशियन ग्रेड थ्री ही जी पोस्ट आहे त्याला अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, टेक्निशियन ग्रेड थ्रीला तीन वर्ष कमी दिलेलं आहे आणि टेक्निशियन ग्रेड वन सिग्नलसाठी तीन वर्षे जास्त आहे, हे या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. मग आता या ठिकाणी नेमकं शैक्षणिक पात्रता काय काय लागते ते आपल्याला या ठिकाणी बघावं लागेल. शैक्षणिक पात्रता काय काय लागते, वयानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो शैक्षणिक पात्रता. तर आपण या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे शैक्षणिक पात्रता काय काय लागते त्याच्या पॅरामीटरकडे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं ज्याला की अठरा ते छत्तीस ओपनसाठी वयोमर्यादा आहे मित्रांनो टेक्निशियन ग्रेड वन सिग्नलसाठी आणि ओबीसीसाठी एकोणचाळीस आहे आणि एस सी एस सीसाठी एक्केचाळीस जे वयोमर्यादा आपण पाहिली होती सगळ्यात जास्त वयोमर्यादा, तर त्यासाठी जर आपण बघितलं तर काय लागतं, क्वालिफिकेशन काय लागतं आणि बरेच विद्यार्थी या ठिकाणी पात्र पण असू शकतील. तर जसं की या ठिकाणी जर बघितलं तर तुमचं बॅचलर ऑफ सायन्स पाहिजे आहे फिजिक्समध्ये, इलेक्ट्रॉनिक्समध्ये, कॉम्प्युटर सायन्समध्ये, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, इन्स्ट्रुमेंटेशन, ओके या ठिकाणी, किंवा बी एस सी पाहिजे आहे तुमचं. यापैकी कोणताही एक सब्जेक्ट जर कॉम्बिनेशनमध्ये जरी असला तरी पण चालू शकतं मित्रांनो. Physics, electronics, computer science, information technology, instrumentation. फक्त बी एस सीच नाही तर तुमचं डिप्लोमा झाला असेल वरील सेक्टरमध्ये, वरील ब्रँचमध्ये तरी पण तुम्ही चालू शकता. फक्त डिप्लोमाच नाही, तुमचं इंजिनिअरिंग जरी झालं असेल तरी पण चालू शकतं. सगळ्यांना ऑर ऑर त्यांनी दिलेला आहे, हे नसेल तर हे, हे नसेल तर, म्हणजे तुमचं बी एस सी तरी पाहिजे या सेक्ट सांगितलेल्या या स्ट्रीममध्ये. बी एस सी नसेल तर तुमचं डिप्लोमा पाहिजे, डिप्लोमा इन इंजिनिअरिंग, ते नसेल तर तुमचं डायरेक्ट डिग्री इन इंजिनिअरिंग असेल तरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही कशासाठी फॉर्म भरू शकता मित्रांनो, तर जे पहिलं पद आहे त्याला वेतन पण चांगलं आहे, टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल, ह्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. बाकीच्या या ठिकाणी जर बघितलं तर मग बाकीच्या सगळ्या ग्रेड थ्रीच्या पोस्ट आहेत. ओके, ग्रेड थ्रीच्या या ठिकाणी पोस्ट आहेत. जवळपास जर ग्रेड थ्रीच्या पोस्ट बघितल्या तर या ठिकाणी अठरा वेगवेगळ्या पोस्ट आहेत आणि प्रत्येकासाठी जर आपण क्वालिफिकेशन बघितलं तर त्या त्या फील्डमध्ये त्या त्या फील्डमध्ये तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, दहावी प्लस I T I पाहिजे, दहावी प्लस I T I पाहिजे. ठीक आहे, मग ज्यांचा I T I झाला असेल तुमच्या इतर नातलगांपर्यंत या पोस्टची माहिती तुम्ही नक्की शेअर करा मित्रांनो, कारण तुमच्या एका शेअर करण्यामुळं त्यांचं या ठिकाणी काय होऊ शकतं, या जॉबची ऑपॉर्च्युनिटी कदाचित त्यांना भेटू शकते. त्यामुळे आपण दुसऱ्याचं चांगलं केलं तर देव नक्कीच आपलं चांगलं करत असतो, यावरती माझा तरी विश्वास आहे. त्यामुळं नक्की मित्रांनो आपण इतर नातलग जीवलग तुम्हाला वाटतं त्यांचं पण भलं व्हावं, त्यांच्या मुलाचा या ठिकाणी पात्रता बसत आहे त्यांची पात्रता बसत आहे, तर त्यांच्यापर्यंत नक्की नक्की काय करा, शेअर करा. चला मग आपण दुसऱ्या गोष्टीकडे आपण या ठिकाणी जाणार आहोत. तत्पूर्वी पाहू की आता जे आपण पाहिलं टेक्निशियनची कधीपर्यंत फॉर्म भरू शकता हे एक राहायचं राहिलं होतं सांगायचं. तर या ठिकाणी जी लिंक आहे मित्रांनो, तर दोन तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत या ठिकाणी पुन्हा ओपन होणार आहे. याच्या अगोदर पण या ठिकाणी आलेलीच होती. ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेले आहेत त्यांना पुन्हा याचे टेक्निशियनचे फॉर्म भरायची काही आवश्यकता नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. ज्यांनी अगोदर याचे फॉर्म भरले होते तर त्यांनी पुन्हा या टेक्निशियनच्या पदाचं ओके ही जी जाहिरात होती दोन दोन हजार चोवीस, ठीक आहे, ही जी जाहिरात आलेली होती अगोदर, तर त्याची या ठिकाणी काही पुन्हा फॉर्म रिपीट भरायची काही गरज नाही टेक्निशियनवाल्यांनी. ज्या फक्त ज्यांनी अगोदर भरले नव्हते तर त्यांनी या ठिकाणी भरायचं आहे, कारण ती जाहिरात पुन्हा आलेली आहे. नऊ हजार जागा होत्या त्या आता चौदा हजार जागा जागा झालेल्या आहेत. फरक एवढाच फक्त झालेला आहे, बाकी या ठिकाणी काही फरक नाही. त्यामुळे ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेले आहेत त्यांना पुन्हा फॉर्म भरायची काही सुद्धा आवश्यकता नाही. कशासाठी? टेक्निशियन या पदासाठी. मग आपण यापूर्वी पण तुम्हाला व्हिडिओ सुरू करताना सांगितलं होतं की अजून मी तुम्हाला तीन वेगवेगळ्या जाहिराती सांगणार आहे, तर त्या तीन जाहिराती या ठिकाणी आपण बघणार आहोत. जसं की आता आपण काय पाहिलं, जी ऑलरेडी येऊन गेली होती टेक्निशियनची, तर त्याची पुन्हा लिंक एक ठिकाणी ॲक्टिवेट झालेली आहे, त्याच्याबद्दल आपण टेक्निशियनबद्दल माहिती पाहिली. दुसरी अजून कोणती भरती आहे मित्रांनो, तर त्याचं ऑलरेडी आपण डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत, ठीक आहे, डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. फक्त या ठिकाणी आता एक आठवण म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे की एन टी पी सी सध्या भरती चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी चौदा तारखेला त्याचे फॉर्म सुटलेले आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर बिंदास तुम्ही या ठिकाणी आर्ट्स असू द्या, सायन्स असू द्या, कॉमर्स असू द्या, पण त्याची तेरा तारीख लास्ट आहे, ठीक आहे, तेरा तारीख लास्ट आहे. त्यामुळं तेरा तारखेच्या अगोदर तुम्ही नक्की याचा फॉर्म भरून ठेवा. शेवटी शेवटी सर्वाला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे तेरा तारखेची वाट बघू नका. आत्ता लगेचच तात्काळ बाकी कामं बाजूला ठेवून याला प्राधान्य द्या, कारण पुन्हा पुन्हा ह्या भरत्या येत नसतात मित्रांनो. दोन हजार एकोणीस नंतर आता ही भरती आलेली आहे, त्यामुळे याचा नक्की तुम्ही लाभ घ्या. त्यानंतर दुसरी जी भरती आहे ती आहे मित्रांनो बारावीवाल्यांसाठी, ठीक आहे, बारावी ज्यांचं बारावी झालेलं आहे, बारावीच्या पुढं काही पण असू द्या, ग्रॅज्युएशन असू द्या, मास्टर असू द्या, ओके, मिनिमम बारावी झाला असेल तर त्यांच्यासाठी N T P C under graduate ही भरती आहे. तर त्याचे पण फॉर्म एकवीस तारखेला सुरू झालेले आहेत, वीस तारीख त्याची लास्ट आहे. त्यामुळे हे सुद्धा वेळात वेळ काढून हा सुद्धा अवश्य अवश्य तुम्ही फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर आता दुसरी जी भरती आहे ती या कॅलेंडरमध्ये नाही, ती कोकण रेल्वेची आहे, ठीक आहे. तर त्याचे पण फॉर्म भरा, त्याचं पण व्हिडिओ सेपरेट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जेवढ्या जेवढ्या भरत्या सध्या सुरू आहेत त्या सर्वांची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, कारण ऑलरेडी त्याच्यावरती आपण वीस वीस मिनिटाचा, पंचवीस पंचवीस मिनिटाचा, दहा दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे पुन्हा इथं तेच रिपीट करण्यापेक्षा फक्त तुम्हाला एक रिमाइंड म्हणून ह्या भरत्या पण सांगत आहे. आणि लवकरच मित्रांनो या ठिकाणी काय होणार आहे, लेवल वनची सुद्धा आता वेळ झालेली आहे. ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये लेवल वनची ग्रुप डीची भरती पाठीमागच्या वर्षी दोन हजार एकोणीसला याची एक लाख तीन हजार एवढी मोठी भरती आली होती, ओके, दहावीवरून देता येत होती ही भरती. त्यामुळे ही सुद्धा मोठी मोठी संधी आहे. दहावी असू द्या, I T असू द्या, भरपूर पदं यामध्ये असतात. तर ही याच्यासुद्धा तयारीमध्ये तुम्हाला राहायचं आहे. आणि पुन्हा तेच की पुन्हा या ठिकाणी मित्रांनो भरकटायचं नाही. अभ्यास तुम्ही आयुष्यभर करत राहिला तर अभ्यास न संपणारी गोष्ट आहे. ठीक आहे, अभ्यास अशी गोष्ट आहे की तुम्ही जेवढं कराल तेवढं त्याची डेप्थ मित्रांनो वाढत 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 जाते. परंतु आपल्याला आपण काय करतो आहे, कोणती परीक्षा देतो आहे, त्याचा मागचा इतिहास का आहे, त्याच्या प्रश्नपत्रिकेचा ॲनालिसिस का आहे, हे सगळं पाहून आपल्याला या ठिकाणी जर अभ्यास केला तर नक्कीच आपला या ठिकाणी क्वालिटी स्टडी होऊ शकतो, वेळ वाचू शकतो आणि जे इफेक्टिव्हली करायचं आहे, टू the point करायचं आहे, जे परीक्षेला या ठिकाणी विचारलं जात आहे त्याच्यावरती आपण जर फोकस केला तर नक्कीच मित्रांनो या ठिकाणी आपला सक्सेसचा मार्ग जो आहे तो सोपा होत असतो.